हा, सगळं खायला बाया आमच्या ह्यांची मावळण आलती आणि तिनं लय खायला आणलं होतं मैंदाळ. आणि ह्यातलं सगळं तुला सांगते, अर्ध कुणी खाल्लं ग? तो खाल्लंस का नाही?
मी एवढंच खाल्लं एक वाटी भरून.
मग बाकीचं काय उंदराने खाल्लं व्हय?
अगं मम्मी, आजी आलती, आजी आणि पप्पा खात बसली होती तिथं.
उंदीर खात होता व्हय? ग बस, उगाच माझ्या नवऱ्याचं सासूचं नाव घेऊ नको. तसली नाही, तुझाच उंदीर मामा, तूच कुरकुर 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 खाती.
विचार की पप्पाला, पप्पा खरं बोलतो.
हे काय आणलंय हो? पाव आणलाय, टोस्ट आणलाय, टोस्ट आहो आणलाय नव्ह का? खाऊ का?
खावा खावा खावा.
अजून काय आणलंय?
पप्पा, तुम्ही पण खाल्लं का नाही चिवडा?
पार्लेजी बिस्कुट बी आणलाय अगं.
<laughs> No, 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 no.
एवढी राहिली.
हो, मी बायको घरी हा?
गोटच असती.
असली तुझी मी. तुला माहिती का?
अगं तुझ्या नावावर तर कंपनी आहे.
हा, ही काय माझ्या नावावर कंपनी आहे, माझीच कंपनी आहे, तुला नाही माहिती?
हा.
हा, मी ही माझ्या नावाचं पार्ले बिस्कुट खात जा. आता ही बंद करून मी आता पार्ले माझ्या नावाचंच बिस्किट चालू करायचे, नवीनच कंपनी ओपन करणार आहे.
नाही बाबा, मला नाही आवडत.
तेव्हा कशाला आम्ही बिस्किट आणायला जातोय? खाऊ नये बिस्कुट, कप होत्यात छाती.
कप नाही गाला होती ती.
आम्ही पार्ले बिस्कुट नाही, आम्ही मग ती तुला सांगते जरा असं लय गुळमट बिस्किट नसते की गुळाचं, तसलं करणार आहे आम्ही.
कसलं?
म्हणजे माणसाच्या शरीरात कॅल्शियम कॅल्शियम वर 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 पाहतो शिरते. लय डॉक्टर हे करायसाठी आम्ही गुळाचे बिस्किट करणार आहे. अगं हे कसलं बिस्किट आहे ग? अगं हे खोबऱ्याचं बिस्किट, खोबरं घातलंय ह्यात. हा.
Coconut biscuit.
हो.
<laughs> No, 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 no.
आणि बिस्कुट खाण्यापेक्षा तुला सांगायचं असलं खोबरं खाल्ल्यावर काय होतंय गं?
खा खोबरं खा.
हो का?
खा खोबरं.
नुसतं खोबरं खा.
लय अहो खोबरं, हो, हे असला खोबरं आहे ना, मला लय आवडते अगं. फुटक्या नाही का? फुटकं नाही?
हम्म. ए, ती ठेव, पॅकिंग मधलाय.
नको बाय, नको बाय, माझ्या दाढ दाडकी बिडकी बाया त्यांना आणि कुठं रडायला होती. अजून काय आणलंय ग? हा, हे माराचं बिस्कुट बी आणलंय अगं.
मारा नाही मारू.
कशाचा?
मारा.
मारा.
एक
तुला मारा.
तुला मारायचं, तुला मारायचं.
पाय.
पप्पा, तिला एक मारावं.
काय पुरकी खोडीला आहे, माझी चुरगी असून माझ्याच नवऱ्याला मारायला होती.
<laughs> No, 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 no.
त्यानं मारलं म्हणजे काय तुला बरं वाटायचं होय? मी रडत बसली म्हणजे तुला कोण जेवण करून देणार, कोण चहा करून देणार, कोण स्वयंपाक करून देणार, कोण तुझ्या संग, कोण तुझ्या संग शाळेला येणार?
मला लय मजा होत. माझा मला चहा येतो.
हा, हे टायगर बिस्किट आहे, टायगर. टायगर म्हणजे मी टायगर.
तू सगळे तू प्राणी पण, ॲनिमल्स पण, सगळं तूच आहेस.
मग एवढं मैंदाळ ह्यांची मामी मला खायला दिलेला, माझ्यावर किती प्रेम आहे बघ की.
तुला नाही आणलं.
माझ्यासाठी आणलंय.
ए ग बस. आणि मी तुला सांगायचं
पप्पा, आता खरं तुम्ही सांगा, कुणासाठी आणलंय?
त्यांना आहे ना, त्यांना मी रात्री कालवण भाकऱ्या करून घातल्या, पिठलं करून घातलं, चिचून चिचून ही खलबत्यात मिरची चिचून, माहितीये का? म्हणून त्यांनी माझ्यासाठी एवढी बिस्कुट आणली ती. तुला माहितीये का?
पप्पा, कुणासाठी आणली?
माझ्यासाठी आणली, माझ्यासाठी आणली.
पप्पांना विचारू द्यात. पप्पा, कुणासाठी?
No, no, no,
हा, कसं वाटलं? माझ्यासाठी म्हणलं.
हा, माझ्यासाठी.
पप्पा, नाव घ्या.
हा, नाव घ्या.
नाव घ्यायला काय मी काही हे आहे होय?
पुरगी या बायको, पुरगी या बायको कुणासाठी आणले?
दोघीसाठी आणली, खावा.
हा.
दोघीसाठी आहेत मग, अर्धी माझी, अर्धी तुझी.
नाही नाही, तुला नको अर्धी, तू
No, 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 no.
ही फरसाना बारक्यानं पाक संपवला कुरकुर खाऊन. ही टोस्ट ही मला दोन, दोन, चार, 5, 10, 12, 14, 16. ठेवते आत घालून. पेटीतच घालून ठेवते, त्याला कुलूपच घालते का कशी खायची.
जा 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 बाई, ठेव जा, जा ठेव. मुंग्या लागल्यावर मग कळील.